नाही तर मनाची. अंगद म्हटला का, अरे ज्यानं तुझ्या बापाला मारलं तू त्यांना मदत करायला लागलाय. अंगदाच्या वडिलाला मारलं ना महाराज रामाने, रामाने तुझ्या वडिलाला मारलं तू त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी राहतोय, तुला काही कळतं का? त्यावेळेस अंगद, त्यालाच अंगद शिष्टाई म्हणतात बघा, आपल्याकडे ते प्रसिद्ध प्रकरण आहे. ते जेवणाच्या पंक्तीमध्ये माणसं पहिलं लय श्लोक म्हणायचे बघा अंगद शिष्टाईमधले. अरे रावणा राज्य गंभीर केले, हे श्लोक अंगद शिष्टाईच्या प्रसंगातले आहे का. शेवटी अंगद रावणाला बोलतो, बाबा ते बाकी जाऊ दे म्हणे, तू चुकलेला आहेस, रामाला शरण ये, तुला अजूनही त्या ठिकाणी रामप्रभू जीवदान देतील. रावणाला राग आला, अरे कोण तुम्ही म्हणे वानर, आमचं खाद्य, आमचा आहार, आणि आम्हाला मारायची भाषा करता, काय ताकद आहे तुमच्यात? अंगद म्हटले एक काम करा, मी असा पाय ठेवतो म्हणे, इथं पाय जमिनीला असा ठेवतो, माझा पाय तुम्ही जमिनीवरचा 1 इंच फक्त उचलून दाखवायचा. तुम्ही किती जण ही या, एक जणांनी येऊन फक्त माझा पाय उचलून असा वर करून दाखवायचा जमिनीवरनं, किती ताकद लावा. जर महाराज यांनी मनानच प्रतिज्ञा केली ती बरं तिथं, काय, जर माझा पाय जमिनीपासून 1 इंच वरी उचलल्या गेला तुमच्यातल्या एखाद्या योद्ध्याकडून, तर मी सांगतो रामाला आहे तसं परत चला, सीता राहू दे म्हणे मग तुलाच. तिथं अंगद बोललाय, पण सामर्थ्य होतं त्यांच्यात. पाय असा जो रुवून ठेवला अंगदाने, बरीच राक्षस मंडळी आली अंगदाचा पाय उचलायला. उचलणं सोडा, जागेवरून असा हल्ला सुद्धा नाही. बेजार होऊन गेले महाराज पाय वर त्या ठिकाणी घेण्यासाठी, हल्ला सुद्धा नाही किंचित. शेवटी सर्वजण थकल्यावर रावण उठला आणि अंगदाच्या पायाजवळ आला आणि पाय धरणार वरी उचलायला. अंगद लगेच मागं सरला, राजा अरे माझे कशाला पाय पकडतोय, रामाचे पकड की, माझं पाय कशाला पकडतोय? आता युक्तिवाद आहे महाराज हा, माझ्या पायाला लागतो म्हणे, रामाचा पाय पकड. अपमान झाला महाराज रावणाचा, पण ऐकलं नाही. अंगदजी त्या ठिकाणी परत गेले. ऐका, त्या सेतुबंधाच्या प्रसंगी रामप्रभूने अगोदर तिथे भगवान शिवजीचं एक त्या ठिकाणी लिंग स्थापन केलंय, पूजा केली आहे. कारण आपलं कार्य रात्री कीर्तनामध्ये थोडा विषय झाला, भगवान त्यालाच रामेश्वर असं म्हणतात. मग महाराज त्या ठिकाणी बघता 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 आता युद्ध जवळ आलंय, कारण 4:45 वाजलेत ना, आपणाला 5, 5:15 पर्यंत फार फार थांबायचं आहे का? पाचच पाचच म्हणलेत मला तर. असं शेवटी महाराज युद्धाला प्रारंभ झाला. त्या युद्धामध्ये रावणाकडेही काही वीर कमी नव्हते बरं.
पण परमात्मा असल्यामुळे ते म्हणतात ना, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. जिथे नीती असते तिथेच विजय होत असतो. तत्र श्रीर, तिथेच विजय. म्हणून रावण त्या ठिकाणी याच्याकडे भरपूर शूर आहेत, पण अनितीनं त्या ठिकाणी युद्ध सुरू आहे, पूर्ण अनिती आहे. म्हणून करता रावणाचं त्या ठिकाणी पतन झालं बरं का. त्यामध्ये लक्ष्मणाला महाराज त्या ठिकाणी शक्ती काय लागावी. शेवटी हनुमंतरायाने एक युक्ती केली आहे बघा. लक्ष्मणाला जेव्हा शक्ती लागली का त्यावेळेस हनुमंतराय तो द्रोणागिरी पर्वत आणायला जाण्याच्या अगोदर तो सुषेण नावाच्या वैद्यानं सांगितलं होतं ना, हनुमंताला शक्ती लागली, मूर्छित पडलेले, सर्वजण त्या ठिकाणी दुःखी होत आहेत. आता लय आपली कथा अशी उड्या घेत उड्या घेत चालली बरं का. त्यावेळेस सुषेण वैद्यानं सांगितलं द्रोणागिरी पर्वतावरची औषधी आणावी लागेल, पण नियम आहे. काय नियम? सूर्योदय होण्याच्या आत औषधी आली पाहिजे. आता हनुमंतावरती आली जबाबदारी, पण हनुमंत बुद्धिमताम वरिष्ठम. हनुमंतरायांनी काय केलं माहिती आहे का? तिथनं जे उड्डाण घेतलं, द्रोणागिरीकडं नाही गेले अगोदर, मग तिथनं घेतलेलं उड्डाण नीट सूर्याच्या घरी. कुठं? सूर्याच्या घरी. आणि सूर्य महाराज आराम करायला लागलेले. हनुमंतराय जसे गेले, सूर्याला उचललं आणि टाकलं तोंडात हनुमंतानं. लहानपणीची इच्छा पूर्ण झाली म्हणे आता. ऐका बरं, लहानपणी गिळायला आलते ना खायला फळे समजून, तोंडात टाकलं सूर्याला आणि तोंड झाकून घेतलं. जसं तोंड झाकलं तसं अंधारच पडला पूर्ण घरात. आता सूर्याच्या घरी लाईट, फॅन, कूलर असलं काही लावायची गरज आहे काय? काहीच नाही. हा, अंधार पडल्याच्या नंतर हनुमंताने आवाज दिला, आहे का कोणी घरात? सूर्यदेवाच्या पत्नी म्हणल्या, मालक कुठं गेले काय माहित आहे, अंधार कसा पडला, कोण बोलतंय? ते हनुमंत म्हटले, कोण आहे घरात? मालक होते म्हणे, पण कुठे गेले काय माहित आहे. असे मालक न सांगता कुठे जात नाहीत. माझे मालक फक्त एक जणालाच घाबरतात, हनुमंत नाव आहे त्याच. तू कोण आहेस? ते म्हणला, मीच हनुमंत आहे. तू कशाला आला म्हणे इकडं? एक वचन द्या म्हणे. ती म्हटली, काय वचन? जोपर्यंत द्रोणागिरी घेऊन मी परत येणार नाही तोपर्यंत तुमच्या मालकाला घराच्या बाहेर पडू द्यायचं नाही. हनुमंताने सांगितलं बरं सूर्याच्या पत्नीला, जर मी द्रोणागिरी घेऊन येण्याच्या अगोदर तुमचा मालक घराच्या बाहेर पडला तर पुन्हा आता फक्त तोंडात ठेवलाय, पुन्हा खाऊन टाकेन. हनुमंताने सांगितलं सूर्याच्या पत्नीला.
तिनं वचन दिलं, हनुमंता बोलू नको म्हणे, त्यांना अगोदर तोंडातनं बाहेर काढ, कारण बोलताना जर कदाचित एखादा हात पाय दाताखाली आला तर माझा मालक आदू होईल की. हा हा. मग हनुमंताने महाराज सूर्याला बाहेर काढलं. सूर्यनारायणाने हात जोडले, बाबा तुला एक दिवस नाही 2 महिने लागू दे तिकून इकडे यायला, ते द्रोणागिरी घेऊन यायला, तोपर्यंत मी उगवणार नाही. ऐका, मग ते काय फक्त 12 तासाचंच नाहीये तो कालखंड की इथून हनुमंत गेले, ते द्रोणागिरी घेतला आणि आले. लय दिवसाचा वेळ आहे तो, पण सूर्य उगवला नाही. कारण हनुमंत जाऊन त्याच्या घरी जाऊन दम देऊन आले होते सूर्याला, उगवला तर बघ जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत. चला, अशा कथा आहेत. शेवटी तो द्रोणागिरी आणला, लक्ष्मणाला उठवलं. नंतर इंद्रजित त्या ठिकाणी संपला. हा, इंद्रजित संपल्याच्या नंतर रावणाच्या सांगण्यावरून तो कुंभकर्ण त्या ठिकाणी संपलाय. ऐका बरं, अगोदर आला तो आवेशात आला, त्यानं बरीच त्या ठिकाणी वानरं मारलीत कुंभकर्णाने. पण महाराज परमात्म्याच्या शक्तीपुढे त्याची शक्ती त्या ठिकाणी कमी पडली. बलवान होता बरं का, त्याच्याबद्दल नाथ महाराजांनी भावार्थ रामायणात एवढं विस्तारानं वर्णन केलंय कुंभकर्णाबद्दल. एवढा अवाढव्य होता तो कुंभकर्ण. पण प्रभूच्या पुढे त्या ठिकाणी रामप्रभूलाही अट्टहास करावा लागला त्याला मारताना बरं का. सहजासहजी मेला नाही तो कुंभकर्ण. सांगायचं कुंभकर्णाचं बरं सांगतो. कुंभकर्ण एवढा मोठा होता, किती मोठा होता माहितीये का? कुंभकर्णाबद्दल असं बोलतात, कुंभकर्ण झोपला ना, ऐका, कुंभकर्ण झोपल्याच्या नंतर तो 6 महिने झोपायचा, उठला की 6 महिने खायचाच म्हणे, फक्त 6 महिने झोपायचा, 6 महिने खायचा. तो झोपल्याच्या नंतर तिथून आजूबाजू.